नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करताय ज्यासाठी मराठी व्याकरण हा महत्त्वाचा विषय आहे, तर मित्रांनो तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आलेला आहात, कारण आपण या सर्व परीक्षांसाठी मराठी व्याकरणाची A to Z Marathi व्याकरण ही सिरीज सुरू केली आहे, ज्यामध्ये आपण मराठी व्याकरणाचा प्रत्येक टॉपिक डिटेलमध्ये प्रश्नोत्तरांच्या साहाय्यानं पूर्ण करत आहोत. त्यामुळे जर तुम्ही यापैकी कोणत्याही परीक्षांसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि A to Z Marathi व्याकरण ही संपूर्ण सिरीज पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण या सिरीजचा 31वा भाग पाहतोय, ज्यामध्ये आपण मराठी भाषेचे अलंकार यावरील महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं आणि कमेंट केली तर आम्हाला यातून प्रोत्साहन मिळतं. इतर कोणतीही गोष्ट आम्ही तुमच्याकडून मागत नाही आहोत. आता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे, भाषेला ज्यामुळे सौंदर्य प्राप्त होते त्यास भाषेचे टिंबटिंब म्हणतात. आता मित्रांनो, स्त्रिया काय करतात? आभूषणं घालतात, अलंकार घालतात, ज्यामुळे त्यांना सौंदर्य प्राप्त होतं. त्याचप्रमाणे भाषेला देखील काही अलंकार असतात ज्यामुळे भाषेला सौंदर्य प्राप्त होतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, अलंकारामुळे भाषेला सौंदर्य प्राप्त होतं. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 2, अलंकाराचे मुख्य प्रकार किती? मित्रांनो, अलंकाराचे मुख्य 2 प्रकार आहेत. एक पडतो शब्दावरून, त्याला म्हणतात शब्दालंकार. दुसरा पडतो अर्थावरून, त्याला म्हणतात अर्थालंकार. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, अलंकाराचे मुख्य प्रकार 2, शब्दालंकार आणि अर्थालंकार. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 3, जे अलंकार शब्दाच्या किंवा अक्षरांच्या विशिष्ट रचनेमुळे साधले जातात त्यांना टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पहा, जे अलंकार शब्दांचे किंवा अक्षरांची विशिष्ट रचना झाल्यामुळे साधले जातात त्यांना काय म्हणायचं? शब्दालंकार. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. लक्षात ठेवा, जर काही शब्दांमुळे किंवा काही अक्षरांमुळे वाक्यामध्ये चमत्कृती साधली असेल तर त्याला काय म्हणायचं? शब्दालंकार. त्याचे किती प्रकार पडतात? 3 प्रकार पडतात, ते आपण पुढे पाहणार आहे. ठीक आहे, त्यासोबतच पहा अर्थालंकार म्हणजे काय, तर वाक्याच्या किंवा कवितेतील ओळीच्या अर्थामुळे जर चमत्कृती साधली जात असेल तर त्या ठिकाणी काय म्हणायचं? अर्थालंकार. ठीक आहे, त्याचे देखील प्रकार आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 4, अलंकार ओळखा. दामोदर दासा दे अनुमोदन ही हरावया नवरी, दादास देव दावी दार करीती स्वये सदैव वरी. या ठिकाणी काय दिसतंय तर दा हे अक्षर पुन्हा पुन्हा आलेलं आहे. ठीक आहे, आणि लक्षात ठेवायचं, ज्यावेळी एखाद्या अक्षराची ओळीमध्ये पुनरावृत्ती होऊन चमत्कृती साधली असेल तर त्या ठिकाणी काय म्हणायचं, त्याला म्हणायचं अनुप्रास अलंकार. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. काय लक्षात ठेवणार, जेव्हा एखाद्या अक्षराची किंवा वर्णाची पुनरावृत्ती होऊन चमत्कृती साधली असेल तर त्या ठिकाणी काय म्हणायचं, अनुप्रास अलंकार. ठीक आहे, याचं दुसरं उदाहरण पुढे दिलेलं आहे. प्रश्न क्रमांक 5, पुढील काव्यातील अलंकार ओळखा. गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले, शीतल तनु चपल चरण अनिल गण निघाले. या ठिकाणी पहा नी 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 या अक्षराची पुनरावृत्ती झालेली आहे. आणि काय लक्षात ठेवायचं, जेव्हा कवितेच्या चरणामध्ये एखाद्या अक्षराची पुनरावृत्ती होऊन चमत्कृती साधली असेल तर त्या ठिकाणी काय म्हणायचं, अनुप्रास अलंकार. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर पर्याय 1 अनुप्रास अलंकार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, कवितेच्या चरणात विशिष्ट स्थानी एखादा वर्ण किंवा वर्णसमूह किंवा उच्चारात सारखे असणारे शब्द येतात तेव्हा त्यास टिंबटिंब असे म्हणतात. या ठिकाणी पहा, जेव्हा कवितेच्या चरणामध्ये सुरुवातीला, मध्ये किंवा शेवटी एखादा वर्ण किंवा वर्णांचा समूह किंवा एखादा शब्द जर पुन्हा पुन्हा येऊन चमत्कृती साधली असेल तर त्याला काय म्हणतो आपण, यमक म्हणतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. उदाहरणार्थ काय, तर सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वता नावडो. यामध्ये पहा प्रत्येक वेळी डो हे अक्षर चरणाच्या शेवटी येते, म्हणजे काय होतंय तर या ठिकाणी यमक साधला जातो. ठीक आहे, म्हणजे यमक अलंकार असतो. पुढे पहा प्रश्न क्रमांक 7, खालील कवितेतील अलंकार ओळखा. घनपिता मम जो नटवी धरा, मम असे जननी गिरिकंदरा. या ठिकाणी पहा धरा आणि दरा हे उच्चाराला एकसारखे असणारे शब्द चरणाच्या शेवटी आलेले आहेत, म्हणजे काय झालेलं आहे, यमक साधलं गेलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1 यमक अलंकार आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 8, पुढील वाक्यातील अलंकार ओळखा. मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही. या ठिकाणी पहा मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही या वाक्यातून काय सुचवलं जातंय, मित्र म्हणजे दोन अर्थाने घेतलं जातंय. कोणते दोन अर्थ आहेत, एक आहे सूर्य आणि दुसरा आहे मित्र म्हणजे सखा. मग या ठिकाणी पहा मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही, यामध्ये मित्र हा शब्द एकच शब्द दोन वेगळ्या अर्थाने येतोय, तेव्हा त्या ठिकाणी काय म्हणायचं? तेव्हा त्या ठिकाणी म्हणायचं श्लेष अलंकार. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. लक्षात काय ठेवायचं आहे, जेव्हा एखाद्या चरणामध्ये एकच शब्द दोन वेगळ्या अर्थाने घेतला असेल तर त्याला काय म्हणणार? श्लेष अलंकार म्हणणार. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 9, शब्द श्लेष म्हणजे टिंबटिंब. या ठिकाणी पहा श्लेष कधी असतो आपण आताच पाहिलं, जेव्हा एकच शब्द दोन अर्थाने घेतला जातो तेव्हा त्याला काय म्हणायचं? श्लेष अलंकार. परंतु शब्दश्लेष कधी असणार आहे मग? तर मित्रांनो जेव्हा श्लेष अलंकार आहे परंतु शब्द बदलल्यानंतर जर श्लेष अलंकार नाहीसा झाला तर त्याला काय म्हणणार? शब्दश्लेष म्हणणार. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, शब्द बदलला की श्लेष नाहीसा होतो म्हणून त्याला शब्दश्लेष म्हणतात. आता या ठिकाणी याचं उदाहरण काय पाहता येईल? मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही हे वाक्य पहा. यामध्ये काय होतंय, मित्र हा शब्द दोन अर्थाने येतो, मित्र म्हणजे सखा आणि मित्र म्हणजे सूर्य. परंतु या ठिकाणी आपण म्हटलं सूर्याच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही, या ठिकाणी श्लेष राहिला का मग? नाही राहिला, कारण सूर्य हा शब्द एकाच अर्थाने आला, म्हणजे या ठिकाणी श्लेष निघून गेला. म्हणजे काय झालं तर शब्द बदलल्यामुळे श्लेष नाहीसा झाला तर त्याला काय म्हणणार? शब्दश्लेष म्हणणार. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 10, पुढील चरणातील अलंकार ओळखा. श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी. या ठिकाणी पहा काय होतंय तर नवरी नवरी हे दोन्ही शब्द वेगवेगळ्या अर्थाने येत आहेत, म्हणजे एकच शब्द दोन वेगळ्या अर्थाने येतोय म्हणून श्लेष अलंकार. परंतु काय होतंय तर शब्द उच्चारताना दुसऱ्या वेळी काय होतोय, शब्दाचा भंग होतोय, म्हणून याला काय म्हणणार? सभंग श्लेष म्हणणार. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. लक्षात ठेवायचं आहे, ज्या ठिकाणी श्लेष अलंकार आहे त्या ठिकाणी जर एखाद्या शब्दाचा भंग होऊन उच्चार होत असेल तर त्याला काय म्हणणार? सभंग श्लेष. ठीक आहे. आणि जर भंग न होता उच्चार होत असेल तर त्याला काय म्हणणार? अभंग श्लेष. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 11, मराठी भाषेचे शब्दालंकार किती आहेत? मित्रांनो आपण काय पाहिलं, अलंकाराचे दोन प्रकार पडतात, शब्दालंकार आणि अर्थालंकार. मग त्यापैकी पहा शब्दालंकार कसे पडतात, तर शब्दाच्या विशिष्ट रचनेमुळे जर चमत्कृती साधली जात असेल तर शब्दालंकार. ठीक आहे, इथपर्यंत आपण पाहिलं. पुढे पहा शब्दालंकार किती आहेत? शब्दालंकार 3 आहेत. कोणते कोणते? पहिला अनुप्रास, दुसरा यमक आणि तिसरा श्लेष. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, 3 शब्दालंकार आहेत. कोणते कोणते? अनुप्रास, यमक आणि श्लेष.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे. तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा,
प्रश्न क्रमांक 12, उपमेय म्हणजे. मित्रांनो आता या ठिकाणी पहा, वाक्यामध्ये उपमेय असतो, त्यासोबतच उपमान असतं आणि वाक्यामध्ये साधारण धर्म आणि साम्यवाचक शब्द देखील असतो. मग या ठिकाणी पहा, उपमेय म्हणजे काय? उपमेय म्हणजे ज्याची तुलना करायची आहे किंवा ज्याचं वर्णन करायचं आहे त्याला काय म्हणायचं? उपमेय म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. त्यासोबतच उपमेयाची तुलना ज्याच्यासोबत करायची आहे त्याला काय म्हणणार? उपमान म्हणणार. म्हणजेच दुसरा पर्याय कशासाठी आलेला आहे तर उपमानासाठी. त्यासोबतच दोन वस्तूंमधील सारखेपणा दाखवणे म्हणजे काय तर साधारण धर्म दाखवणे. ठीक आहे. त्यासोबतच सारखेपणा दाखवणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं तर त्याला म्हणायचं साम्यवाचक शब्द. ठीक आहे, लक्षात ठेवा. पर्याय 1 कशासाठी आहे? उपमेय. पर्याय 2 उपमान, पर्याय 3 साधारण धर्म आणि पर्याय 4 साम्यवाचक शब्द. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 13, पुढील वाक्यातील उपमान कोणते? आता या ठिकाणी पहा, आपण काय पाहिलं, उपमेय म्हणजे ज्याची तुलना करायची आहे ते आणि उपमान म्हणजे ज्याच्यासोबत तुलना करायची आहे ते. मग या ठिकाणी पहा, अक्षयचे अक्षर मोत्यांप्रमाणे सुंदर आहे. या ठिकाणी तुलना कशाची करतोय आपण? अक्षयच्या अक्षराचे, म्हणजे अक्षर हे काय झालं? उपमेय झालं. त्यासोबतच ते अक्षर कशाप्रमाणे आहे? मोत्याप्रमाणे आहे. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी उपमान काय आहे? मोती हे उपमान आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. त्यासोबतच पहा, यामध्ये सारखेपणा कशामध्ये आहे तर सुंदरतेमध्ये आहे. म्हणजे या ठिकाणी सुंदर काय आहे? साधारण धर्म आणि प्रमाणे हे काय आहे? सारखेपणा दाखवणारा साम्यवाचक शब्द. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 14, पुढील कवितेच्या चरणातील अलंकार ओळखा. मुंबईची घरे मात्र लहान, कबुतरांच्या खुराड्यासारखी. या ठिकाणी पहा काय झालं, तर मुंबईच्या घरांची तुलना कबुतरांच्या खुराड्यांसोबत केली. म्हणजे या ठिकाणी मुंबईची घरे काय आहेत? उपमेय आहेत आणि कबुतरांची खुराडी काय आहेत? उपमान आहेत. आणि मित्रांनो या ठिकाणी पहा, जेव्हा उपमेय आणि उपमान यांच्यामधील सारखेपणा दाखवलेला असतो आणि तो दाखवण्यासाठी सारखा, जसा, जेवी, सम, सदृश, गत, परी, समान यापैकी एखादा शब्द आलेला असतो तेव्हा त्या ठिकाणी उपमा हा अलंकार असतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. या ठिकाणी पहा सारखी हा शब्द आला म्हणजे या ठिकाणी उपमा अलंकार. ठीक आहे, काय झालं या ठिकाणी, तर उपमेय आणि उपमान यांच्यातील सारखेपणा दाखवण्यासाठी सारखी हा शब्द आला म्हणून या ठिकाणी उपमा हा अलंकार आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 15, उपमेय हे जणू उपमानच आहे असे वर्णन केलेले असते तेव्हा त्या ठिकाणी टिंबटिंब अलंकार होतो. या ठिकाणी पहा, जेव्हा उपमेय हे उपमानच आहे असं वर्णन केलेलं असतं आणि त्यासाठी जणू, गमे, वाटे, भासे, की यासारख्या शब्दांचा वापर केलेला असतो तेव्हा त्या ठिकाणी काय म्हणायचं, तेव्हा त्या ठिकाणी म्हणायचं उत्प्रेक्षा अलंकार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. लक्षात ठेवा, जर सारखा, सम, परी, समान यासारखे शब्द आले तर उपमा अलंकार आणि जर जणू, गमे, वाटे, भासे, की यासारखे शब्द आले तर त्या ठिकाणी उत्प्रेक्षा अलंकार. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 16, योग्य विधान ओळखा. उपमा अलंकार. या ठिकाणी पहा उपमा अलंकार कधी असतो, जेव्हा उपमेय आणि उपमान यांच्यातील सारखेपणा दाखवण्यासाठी सारखा, जसा, जेवी, सम, सदृश, गत, परी, समान यासारखे शब्द येतात तेव्हा काय म्हणायचं, उपमा अलंकार आहे म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी अयोग्य आहे. ठीक आहे, अयोग्य आहे. ब पहा उत्प्रेक्षा अलंकार. उत्प्रेक्षा कधी असतो, तर उपमेय हे उपमानच आहे अशा प्रकारचं वर्णन केलेलं असतं आणि त्यासाठी जणू, जणू काय, गमे, वाटे, भासे, की यासारख्या शब्दांचा वापर केलेला असतो तेव्हा त्या ठिकाणी काय म्हणायचं, उत्प्रेक्षा अलंकार म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी ब देखील योग्य आहे. म्हणजे आपलं उत्तर वरील दोन्ही योग्य आहेत, म्हणजे पर्याय 3. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 17, उपमेय व उपमान वेगळे नसून ते एकरूप आहेत असे वर्णन केलेले असते तेव्हा टिंबटिंब अलंकार होतो. या ठिकाणी पहा, जेव्हा उपमेय आणि उपमान वेगळे नसून त्यांच्यामध्ये एकरूपता आहे असं वर्णन असतं त्या ठिकाणी रूपक अलंकार होतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 रूपक. ठीक आहे, उपमेय आणि उपमान यांच्यामध्ये एकरूपता असेल तर रूपक अलंकार. त्याचं उदाहरण पुढे पाहूया. अलंकार ओळखा. उठ पुरुषोत्तमा वाट पाहे रमा, दावी मुखचंद्रमा सकळिकांसी. या ठिकाणी पहा मुखचंद्रमा शब्द, या ठिकाणी मुख हे काय उपमेय, हां, आणि चंद्र काय आहे तर चंद्र हा काय आहे उपमान आहे. या ठिकाणी दोन्ही एकत्र आले आणि दोन्हींना काय म्हटलं तर मुख आणि चंद्र एकरूप आहेत, एकच आहेत असं म्हटलं तर त्या ठिकाणी काय म्हणणार रूपक अलंकार. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर पर्याय 1 रूपक. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 19, ज्या ठिकाणी उपमेयाचा निषेध करून ते उपमानच आहे असे वर्णन केलेले असते तेथे टिंबटिंब अलंकार होतो. या ठिकाणी पहा जेव्हा उपमेयाचा निषेध करून म्हणजे उपमेय हे उपमेय नसून उपमानच आहे असं वर्णन केलेलं असतं तेव्हा त्या ठिकाणी कोणता अलंकार असतो, तेव्हा त्या ठिकाणी अपन्हुती हा अलंकार असतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. उपमा कधी, उत्प्रेक्षा कधी, रूपक कधी आपण आताच पाहिलेलं आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 20, ओठ कशाचे देठची फुलल्या पारिजातकाचे अलंकार ओळखा. या ठिकाणी पहा ओठ कशाचे, ओठ हे ओठ नसून ते काय आहेत फुललेल्या पारिजातकाचे देठ आहेत असं वर्णन केलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी उपमेय हे उपमेय नसून उपमानच आहे असं वर्णन केलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी काय म्हणणार आपण, या ठिकाणी अपन्हुती अलंकार आहे, म्हणजे पर्याय 1. अपन्हुती कधी असतो, जेव्हा उपमेय हे उपमेय नसून म्हणजे उपमेयाला विरोध करून ते उपमानच आहे असं दाखवलेलं असतं तेव्हा त्या ठिकाणी अपन्हुती हा अलंकार असतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 21, जेव्हा उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे वर्णन केलेले असते तेव्हा टिंबटिंब हा अलंकार होतो. या ठिकाणी पहा जेव्हा उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असं वर्णन असतं तेव्हा त्या ठिकाणी व्यतिरेक अलंकार असतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 22, कामधेनूच्या दुग्धाहुनही ओज हिचे बलवान अलंकार ओळखा. या ठिकाणी पहा या वाक्यामध्ये कामधेनूचं दूध काय आहे, उपमान आहे आणि ओज काय आहे, उपमेय आहे. आणि काय म्हटलं गेलं तर ओज हे कामधेनूच्या दुग्धापेक्षाही बलवान आहेत, म्हणजेच उपमेय आहे ते उपमानापेक्षाही बलवान आहे, श्रेष्ठ आहे असं म्हटलं. त्या ठिकाणी काय म्हणणार आपण, ज्या ठिकाणी उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ असतं त्या ठिकाणी व्यतिरेक अलंकार होतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, कामधेनूच्या दुग्धाहूनही ओझ हिचे बलवान व्यतिरेक अलंकार. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 23, उपमेयाला दुसऱ्या कशाची उपमा देता येत नाही म्हणून उपमेयाचीच उपमा दिलेली असते तेव्हा टिंबटिंब अलंकार होतो. मित्रांनो, जेव्हा उपमेयाला दुसऱ्या कशाचीही उपमा देता येत नाही म्हणजेच उपमेयाची तुलना उपमानाशी करता येत नाही तेव्हा उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिलेली असते त्या ठिकाणी अनन्वय हा अलंकार असतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 अनन्वय. उपमेयासारखे काहीच नाही अशा प्रकारची रचना असते तेव्हा त्या ठिकाणी अनन्वय अलंकार असतो. उदाहरण पुढे आहे. प्रश्न क्रमांक 24, खालील ओळीतील अलंकार ओळखा. झाले बहु, होतील बहु, आहेतही बहु, परंतु यासमहा. या ठिकाणी पहा उपमेय आहे ते यासारखे एकमेव आहे अशी रचना आहे, म्हणजेच उपमेयाची तुलना इतर कशाचीही करता येत नाही म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं, अनन्वय अलंकार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. उपमेयाची तुलना इतर कशाशीही न करता स्वतःशीच केली जाते किंवा उपमेयासारखे दुसरे काहीच नाही असे वर्णन केलेले असते त्या ठिकाणी अनन्वय हा अलंकार असतो. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 25, एखादी गोष्ट पटवून देण्यासाठी त्याच अर्थाचा दाखला दिला जातो तेव्हा टिंबटिंब अलंकार होतो. या ठिकाणी पहा, जेव्हा एखादी गोष्ट पटवून देण्यासाठी दाखला दिला जातो किंवा उदाहरण दिलं जातं तेव्हा त्या ठिकाणी काय म्हणायचं, दृष्टांत अलंकार म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 दृष्टांत. त्याचं उदाहरण पुढच्या प्रश्नामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 26, अलंकार ओळखा. लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर, त्यासी अंकुशाचा मार. या ठिकाणी पहा, लहानपण देगा देवा, लेखक काय करतोय, कवी काय करतोय, देवाकडे लहानपण मागतोय आणि पुढे काय करतोय, लहानपण का हवंय हे सांगण्यासाठी उदाहरण देतोय. कोणतं उदाहरण देतोय की मुंगी लहान आहे तिला साखरेचा रवा मिळतोय, तर हत्ती एवढा मोठा असून त्याला चाबकाचा मार मिळतोय. म्हणजेच मला लहानपण हवंय यासाठी लेखक काय करतोय, दाखला देतोय, उदाहरण देतोय. म्हणजेच या ठिकाणी दृष्टांत अलंकार आहे. आपलं उत्तर काय असणार आहे मग, पर्याय 1. एखादी गोष्ट पटवून देण्यासाठी दाखला किंवा उदाहरण दिलेलं असतं तेव्हा त्या ठिकाणी दृष्टांत अलंकार होतो. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 27, एखाद्या सामान्य विधानाच्या समर्थनार्थ विशेष उदाहरणे सांगितली जातात तेव्हा टिंबटिंब अलंकार होतो. या ठिकाणी पहा, एखाद्या सामान्य विधानाच्या समर्थनार्थ विशेष उदाहरणे सांगितली जातात किंवा विशेष उदाहरणावरून एखादी सामान्य गोष्ट सांगितली जाते किंवा एखादा सामान्य सिद्धांत सांगितला जातो तेव्हा त्या ठिकाणी काय म्हणायचं, अर्थांतरन्यास हा अलंकार आहे असं म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. काय लक्षात ठेवायचं, सामान्य विधाने सांगून त्याची विशेष उदाहरणे दिली असतील तर त्या ठिकाणी अर्थांतरन्यास हा अलंकार असणार आहे. किंवा त्यासोबतच जर एखाद्या विशेष उदाहरणातून सामान्य सिद्धांत सांगितलेला असेल तर त्या ठिकाणी काय म्हणायचं, अर्थांतरन्यास म्हणायचं. ठीक आहे.
याचं उदाहरण आहे प्रश्न क्रमांक 28, खालील उदाहरण कोणत्या अलंकाराचे आहे? बोध खलास न रुचे अहिमुखी दुग्ध होय गिरल, श्वानपुच्छ नलिकेत घातले होईना सरळ. या ठिकाणी पहा, सामान्य विधान कोणतं आहे? कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच. त्यासाठी मित्रांनो एक उदाहरण दिलं गेलेलं आहे की सापाच्या तोंडामध्ये दुधाचं देखील काय होणार आहे? विष होणार आहे. हे उदाहरण दिलं कशासाठी? तर एखादी गोष्ट जी वाकडी आहे किंवा जी ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणेच राहील हे सांगण्यासाठी हे उदाहरण दिलं गेलं. म्हणजेच एका विशेष उदाहरणातून एक सामान्य गोष्ट सांगितली गेली, म्हणजे या ठिकाणी अर्थांतरन्यास हा अलंकार असणार आहे, पर्याय 1. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 20, उपमेय हे उपमानच आहे असा भ्रम निर्माण होऊन तशी काही कृती घडली तर कोणता अलंकार होतो? या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा उपमेय हे उपमानच आहे असा भ्रम निर्माण होतो त्या ठिकाणी भ्रांतिमान हा अलंकार असतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे, याचं उदाहरण पाहूया. प्रश्न क्रमांक 30, खालील काव्यपंक्तीमधील अलंकार ओळखा. हंसा विलोकुनी सुधाकर अष्टमीचा, म्या मानिला निटिल देश तिचा साचा, शंखद्वयी धरुनी कुंकुम किरवाणी, लावावया तिलक लांबविला सोपानी. या ठिकाणी पहा, यामध्ये काय दिसतंय तर अष्टमीचा चंद्र हा दमयंतीचा भालप्रदेश असावा आणि अशी समजूत करून घेऊन तिच्या कपाळावर कुंकुवाचा टिळा लावावा. यासाठी नळराजानं काय केलं, आपला हात पुढे केला असं वर्णन आहे. म्हणजे या ठिकाणी काय होतंय तर उपमेय जे आहे ते उपमानच आहे असा भ्रम निर्माण होऊन तशी कृती नळराजाकडून झाली, म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं, भ्रांतिमान हा अलंकार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे, भ्रांतिमान कधी? जेव्हा उपमेय हे उपमानच आहे असा भ्रम निर्माण होऊन तशी कृती घडते त्यावेळी काय म्हणायचं, भ्रांतिमान अलंकार. वर काय झालं तर अष्टमीचा जो चंद्र आहे तो काय आहे तर दमयंतीचं कपाळ आहे असं समजून नळराजानं काय केलं, त्याला कुंकू लावण्यासाठी हात पुढे केला असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणजेच उपमेय हे उपमानच आहे असं वर्णन करून किंवा असा भ्रम होऊन तशी कृती घडली म्हणून या ठिकाणी भ्रांतिमान अलंकार. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे अलंकार या टॉपिकवरील पहिल्या भागातील प्रश्न. पुढच्या भागामध्ये आपण उरलेले अलंकार पाहणार आहोत. या भागामध्ये आपण 3 शब्दालंकार आणि 9 अर्थालंकार पाहिले. उरलेले अर्थालंकार आणि त्याची उदाहरणं आणि त्यावरील महत्त्वाचे प्रश्न आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला तो भाग नक्की पाहायचा असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच व्हिडिओबद्दलचे आपले अभिप्राय कमेंट करून सांगा, म्हणजेच आम्हाला कोणत्या ठिकाणी सुधारणा करायची आहे ते आपल्या कमेंटमध्ये समजेल. त्यासोबतच A to Z Marathi व्याकरण ही सिरीज संपूर्ण पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये पुढच्या अलंकारांसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.